काही दिवसांपूर्वी धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील आंबळी या ठिकाणी कन्हैयालाल मंदिराजवळ रात्रीच्या सुमारास एक 2 वर्षांचा मुलगा पावसामध्ये रडत असल्याचं आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली होती. दरम्यान ग्रामस्थांनी याबाबत पिंपळनेर पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी या बालकाला आपल्या ताब्यात घेऊन त्याच्या पालकांचा शोध सुरू केला. यावेळी सोशल मीडियावर प्रसारित केलेल्या माहितीनंतर या बाळाच्या कुटुंबियांची माहिती पोलिसांच्या हाती लागली. साक्री तालुक्यातील पिंजारझाडी गावातील शरद चौरे यांचा हा मुलगा असून चौरे दाम्पत्य हे व्यसनाधीन असल्यानं ते बाळाकडे लक्ष देत नसल्याची माहिती समोर आली. यावेळी बाळाच्या पालनपोषणाची जबाबदारी त्याच्या काकांनी स्वीकारली असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
दिनांक 30/7/2024 रोजी रात्री 11 वाजे सुमारास आंबळी गावाचे पोलीस पाटील यांचा फोन आला की एक अनोळखी 2 वर्षाचं बालक हे रडत आहे आणि त्यास आम्ही ताब्यात घेतलेलं आहे, आपण तात्काळ मदत पाठवा. त्यानुसार आम्ही बीट अंमलदार ASI Pimple, Chaudhari आणि पोलीस कॉन्स्टेबल बाबुल यांना पाठवून सदर बालकाचा कुटुंबियांचा शोध घेण्याबाबत आदेशित केले. त्यानंतर आम्ही ते बालकाचा फोटो सोशल मीडियावर प्रसारित केला. प्रसारित केल्यानंतर सदरचा बालक हा पिंजारवाडी निजामपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील असल्याचे समजल्याने तत्काळ पोलीस पाटील यांना फोन करून त्यांना त्यांच्या कुटुंबियांना निरोप देऊन त्यांना पोलीस स्टेशनला बोलवून घेतले व सदरच्या बालकाला त्यांच्या कुटुंबियाच्या ताब्यात देण्यात आलेले आहे.
दरम्यान पोलिसांनी सामाजिक बांधिलकी जपत अवघ्या काही तासातच या बाळाचे पालक शोधून त्याचं उज्ज्वल भविष्य घडावं म्हणून बाळाला त्याच्या काकांच्या स्वाधीन केलंय. मात्र समय सूचकता आणि तत्परता दाखवत अवघ्या काही तासातच पिंपळनेर पोलिसांनी बाळाला त्याच्या पालकांच्या स्वाधीन केल्यानं पोलिसांच्या या भूतदयेचं सर्वत्र कौतुक केलं जातंय. साकिब सय्यद, Maza Maharashtra News, साक्री. धुळे शहरातील महिंदळे शिवारासह नकाने तलाव परिसरामध्ये धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. नकाने तलाव परिसरातील संत आसाराम बापू आश्रमातून बिबट्याला वन विभागाच्या पथकानं पिंजऱ्यात जेरबंद करत ही कारवाई केली आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून महिंदळेसह नकाने तलाव परिसरात बिबट्याचा वावर वाढला होता. अनेक नागरिकांना बिबट्याचं या ठिकाणी दर्शन देखील झालं होतं. सातत्यानं दिसून येणाऱ्या या बिबट्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. यामुळे या बिबट्याला लवकरात लवकर जेरबंद करावं अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत होती. याचीच दखल घेत वन विभागानं अनेक ठिकाणी ट्रॅप लावले. मात्र अखेर आज नकाने परिसरातील संत आसाराम बापू आश्रमाजवळ हा बिबट्या ट्रॅपमध्ये अडकला असून त्याला वन विभागाच्या पथकानं जेरबंद केलंय. यामुळे परिसरातील नागरिकांनी आता सुटकेचा निश्वास सोडलाय. मात्र या ठिकाणी बिबट्या आढळून येण्याच्या घटना वारंवार घडत असल्यानं नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन वन विभागाकडून करण्यात आलेलं आहे. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभेमध्ये जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा मांडल्यानं भाजपचे अनुराग ठाकूर यांनी लोकसभेत थेट राहुल गांधी यांची जात विचारल्यानं काँग्रेस पक्ष आक्रमक झाला असून केंद्र सरकारच्या विरोधात धुळ्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध आंदोलन आज करण्यात आलं. यावेळी केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. अनुराग ठाकूर यांच्या कृत्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत कौतुक केलं असा आरोप काँग्रेसनं निवेदनातून यावेळी केलाय. भारतीय जनता पक्षानं कितीही विरोध केला तरी जातीनिहाय जनगणना होणारच असं निवेदनात यावेळी नमूद करण्यात आलंय.
पक्षाचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी या देशामधील जातीय जनगणना झाली पाहिजे या अतिशय सामान्य माणसाच्या भावनांना त्या ठिकाणी आवाज दिला. अशा वेळेस त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा खरा चेहरा बाहेर आला आणि अनुराग ठाकूरच्या माध्यमातून हे चातुर्वर्ण्याचे भेद निर्माण करणारे ठाकूर यांनी सभागृहात सांगितलं की ज्यांची जात ज्यांना माहीत नाही ते जाती जनगणनेची या देशामध्ये मागणी करीत आहे. खऱ्या अर्थानं अतिशय दुर्दैवी घोषणा अनुराग ठाकूरांनी सभागृहामध्ये केली, त्याचा निषेध शब्दांनी देखील होणे नाही. मित्र, भारतासारख्या सुसंस्कृत देशामध्ये, भारतासारख्या सर्व धर्मीयांच्या देशामध्ये आणि खास करून स्वातंत्र्यानंतर ज्या गांधी परिवारानं या देशाला आहुती दिली, त्याग, बलिदानाचं समर्पण करणारं हे कुटुंबाची जात विचारणारे हे जातीवादी अनुराग ठाकूर आणि त्याच्या भूमिकेचं समर्थन करणारे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देखील कुठल्या शब्दामध्ये निषेध करावा त्यासाठी शब्द अपुरे पडतील. जातीयवादाला थारा देणारं देशाचं नेतृत्व जर कुठंतरी कोणातरी खासदाराचं समर्थन चुकीच्या पद्धतीने करत असेल तर निश्चित यांची संस्कृती मित्र हो या निमित्तानं जगासमोर आलेली आहे. आणि म्हणून आज पूर्ण देशामध्ये अनुराग ठाकूरचा निषेध होतोय. महाराष्ट्रामध्ये प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले असतील, बाळासाहेब थोरात साहेब असतील, कुणाल बाबा पाटील असतील यांच्या नेतृत्वाखाली आज धुळे जिल्ह्यामध्ये देखील अनुराग ठाकूरचा आम्ही या ठिकाणी निंदा करतो, निषेध करतो आणि हे जातीवादी लोकांच्या विरोधामध्ये हा वैचारिक लढा या देशामध्ये काँग्रेस विचारानं सुरू ठेवेल.
याप्रसंगी प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष भा. ई. नगराळे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, माजी खासदार बापू चौरे, काँग्रेसचे शहराध्यक्ष डॉक्टर अनिल भामरे, माजी पंचायत समिती सभापती भगवान गर्दे, पितांबर महाले, महिला काँग्रेस जिल्हाध्यक्षा गायत्री जयस्वाल यांच्यासह जिल्हाभरातील काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त धुळे शहरातील फाशीपूल चौकामध्ये त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो आदी घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता.
आपल्या विविध संग्रहातनं त्याचप्रमाणे पोवाड्यातनं अगदी निर्भीडपणे जनजागृती करणारे अण्णाभाऊ साठे यांच्या आज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम धुळे शहरात घेतले आहेत. त्याचप्रमाणे ह्या फाशीपूल चौकामध्ये एक मोठा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. अण्णाभाऊ साठे यांचं कार्य, त्याचप्रमाणे त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य हे नेहमीच जनजागृती करतात. आजही त्यांच्या वेगवेगळ्या साहित्यांमुळे वेगवेगळे आपले कार्यक्रम होत असतात. त्यानिमित्ताने सर्व धुळेकरांच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, वाल्मिक जाधव, देविदास कडरे, देविदास वाघ, बंडू गांगुर्डे, गुलाब पटाईत, वसंत पाटील, LR Rao, Suresh Gaikwad आदी मान्यवर उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
31 जुलै 1937 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर न्यायालयाच्या कामासाठी धुळ्यामध्ये आले होते. यावेळी लळिंग या ठिकाणी असलेल्या लांडोर बंगला या ठिकाणी ते वास्तव्यास होते. त्यांच्या याच स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी 31 जुलैला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या लळिंगमधील लांडोर बंगला या ठिकाणी महामानवाला अभिवादन करण्यासाठी लाखो भीमसैनिक येत असतात. याच भीमसैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सामाजिक बांधिलकी जपत सामाजिक कार्यकर्त्या तथा मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सदस्या, सतीदेवी ड्रायव्हिंग स्कूलच्या संचालिका शोभाताई आखाडे यांच्या वतीनं 1000 समोस्यांचं वाटप यावेळी करण्यात आलं. आखाडेंच्या या स्तुत्य उपक्रमाचं भीमसैनिकांनी भरभरून कौतुक केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी दरवर्षी लांडोर बंगला येथे धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्रभरातून तसेच गुजरात, मध्य प्रदेश राज्यातून लाखो भीमसैनिक नतमस्तक होण्यासाठी येत असतात. आलेल्या भीमसैनिकांची गैरसोय होऊ नये यासाठी शोभा आखाडे यांच्या वतीनं 1000 समोस्यांचं वाटप भीमसैनिकांना करण्यात आलं. शोभा आखाडे यांच्या या सामाजिक उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असणाऱ्या शोभा आखाडे यांच्याकडून दरवर्षी भीमस्मृती यात्रेनिमित्तानं समाज उपयोगी उपक्रम राबवले जातात. याच माध्यमातून यावर्षी देखील समोसे वाटप करण्यात आले. यावेळी हजारो भीमसैनिकांनी या अल्पोपहाराचा आनंद घेत समाधान व्यक्त केलं. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. भडगाव येथील कर्मवीर तात्यासाहेब हरिरावजी पाटील किसान शिक्षण संस्था संचलित लाडकूबाई प्राथमिक विद्या मंदिर या ठिकाणी थोर स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी चिमुकल्या चिन्मय विवेक जकातदार या विद्यार्थ्यानं लोकमान्य टिळकांची वेशभूषा परिधान करत सर्वांचंच लक्ष वेधलं होतं. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून टिळकांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी लोकमान्य टिळकांच्या जीवनचरित्रावर वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये जवळपास 58 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता.
1920 रोजी लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी साजरा करण्यासाठी आपण सर्व इथे जमलो आहे. लोकमान्य टिळक हे देशभक्तीय थोर भारतीय सैनिक होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखल या गावी झाला. त्यांनी मराठी व ख्रिस्ती वृत्तपत्र काढले होते. त्यांचा मृत्यू 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वराज्यासाठी लढले निर्भय मनाचे रत्न लोकमान्य एकच होऊन गेले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी झाला. ते एका मराठी कुटुंबात महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी जन्मले व त्यांचे बालपण देखील तिथेच गेले. लहानपणापासून टिळकांमध्ये देशप्रेमाची भावना निर्माण झालेली होती. ते छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानत असत. टिळकांनी स्वराज्याची संकल्पना भारतीयांमध्ये रुजवली आणि म्हणून इंग्रजांनी त्यांना भारतीय अशुद्ध जनक म्हणून संबोधले.
दरम्यान या स्पर्धेत अ गटामध्ये शिवराज निलेश पाटील प्रथम तर सोहम योगेश गुरव द्वितीय क्रमांक पटकावून विजयी झाले. तर ब गटामध्ये पूर्वा सागर मिस्त्री प्रथम तर चिन्मय विवेक जकातदार या विद्यार्थ्यानं द्वितीय क्रमांक मिळवला. स्पर्धेचे परीक्षक म्हणून संगीता शेलार आणि हरिश्चंद्र पाटील यांनी काम पाहिलं. सुनीता देवरे यांनी मनोगत व्यक्त केलं. फलक लेखन आनंद हिरे यांनी केलं तर सूत्रसंचालन अनिता सौंदान यांनी केलं. शाळेचे मुख्याध्यापक श्री कमलेश शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम संपन्न झाला. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी आदी उपस्थित होते. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. धुळे शहरातील देवपूर भागात असलेल्या विटाभट्टी परिसरातील प्रभाग क्रमांक 3 मध्ये रस्ता आणि गटार कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. महानगरपालिका क्षेत्रामध्ये मूलभूत सोयी सुविधा विकास योजनेअंतर्गत 25 लाख रुपये निधीमधून शब्बीर भंगारवाले ते दुर्गा माता मंदिरापर्यंत रस्ता आणि ड्रेनेजचं काम हाती घेण्यात आलंय.
पट्टी नूरनगर या परिसरात शब्बीर भंगारवाले यांच्या घरापासून तर मंदिरापर्यंत रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी आमचे या परिसरातील नगरसेवक सईद बेग, नगरसेवक गनी डालर, नगरसेवक नासिर पठाण, तसेच आमची महिला शहर अध्यक्षा फातिमा मॅडम, कैसर पेंटर, शहजाद भाई मंसुरी आणि आमचे फैसल भाई अन्सारी वगैरे ह्या लोकांनी माझ्याकडे ह्या कामाची मागणी केली होती. त्यासाठी मी नागरिकांची मूलभूत सोयी सुविधा या योजनेअंतर्गत 25 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे सर्व नगरसेवक, कार्यकर्ते, शोएब भाई आणि समीर मिर्झा आणि आमची महिला टीम मोठ्या संख्येने येथे उपस्थित आहे.
यावेळी आमदार फारुख शहा, माजी नगरसेवक सईद बेग, इक्बाल डॉलर यांच्यासह परिसरातील नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.